रामकृष्ण हरी मैत्रिणो, मी Sangita Kale. हे बघा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरपासून अगदी वेगळा रेसिपी बनवणार आहे, खूप छान खुसखुशीत. हे बघा कोथिंबीर घेतलेली, एक कांडी लसणाची घेतलेली आहे, हावरी तीळ घेतलेले आहे, एक एका वाटीत बाजरी तांदळाचं पीठ मिक्स आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तर आपल्या घरातले काही मसाले घेतलेले, मीठ घेतलेले आहे. कोथिंबीर आपण आज अगदी एकदम स्वच्छ अशी धुवून घेऊया. आणि बघा मी धुवून घेतली, चिरून घेतली आणि जे वाटण तुम्हाला दाखवलं होतं ना ते मी याच्यात वाटून घेतलेलं आहे, ते आता आपण त्याच्यात टाकूया. आणि हो का हे मसाले घरातले काही आहे मी टाकलेले. आता तुम्ही टाकता का नाही <clears throat> सांगता येत नाही, पण मी टाकलेत कारण की खूप वेगळी चव लागते. हे एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे मी आणि हे बाजरीचं आणि तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, दोन्ही मिक्स आहे. कसं आहे, तांदळाच्या पिठाने अगदी कुरकुरीतपणा येतो आणि आपल्याला कुरकुरीत असा हा पदार्थ करायचा आहे. आता शक्यतो तुम्ही ओळखलं बी असन किंवा तुम्हाला वेगळं बी वाटत असन आता काय हा पदार्थ करायचा आहे. ह्या बघा मस्तपैकी हावरी तीळ बी टाकलेत अगदी भरपूर. आणि आता आपण छान त्याचा गोळा बनवून घेऊया. अगदी थोड्या पिठात, जास्त बी पीठ नाही यूज केलं मी, थोडंच पीठ आहे बघा. ह्या बघा आपला गोळा अगदी तयार झाला आहे. आणि आता चाळणीला आपण तेल लावून घेऊया. पूर्ण चाळणीला तेल लावून घेत नाही. आता तुम्ही नक्कीच ओळखला असाल की मी काय करणार आहे. अगदी कोथिंबीरीच्या कुरकुरीत वड्या करणार आहे आणि खरंच मैत्रिणी खूप कुरकुरीत होतात, कारण की याच्यात घरातले बी जरा मसाले टाकले, त्याची चव एकदम एकदम अप्रतिम लागते. हे बघा अशा वळकुट्या करून ठेवायच्या. खूप छान आहे मैत्रिणी, तुम्ही बघा एकदा आणि अशा करा. आणि तुम्हा तुम्ही आहे ना माझा व्हिडिओ हा नक्कीच बघा की कसा वाटतो तुम्हाला हा व्हिडिओ, कारण की मी तुम्हाला फक्त म्हणजे असं वड्याच नाही दाखवणार, त्याच्यात संपूर्ण जेवणसुद्धा दाखवणार आहे. अशा पद्धतीने मी जरा दाखवणार आहे तुम्हाला, तुम्ही बघा आता. आणि आपल्याला कमीत कमी आहे ना फक्त याला पंधरा मिनटंच वाफळून घ्यायच्या, जास्त नाही घ्यायच्या. हे बघा किती छान वळकुट्या झालेल्या आहेत.
आता बघा गॅसवर पाणी तापलेलं आहे. आता मी त्याच्यावर ठेवून देते आणि आपण आहे ना त्याच्यावर झाकण बी ठेवूया, म्हणजे वड्या अगदी व्यवस्थित वाफळून निघतील. हे बघा वड्या अशा वाफळून छान तयार झाल्यात, अगदी कडक एकदम मस्तपैकी. आता त्या खाली उतरून घेऊया आणि त्या आता मी तुम्हाला मस्तपैकी अशा चिरून दाखवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने चिरायच्या, अगदी पातळ आपण बटाट्याचे स्लाइस कसे करतो अशा पद्धतीने त्या चिरलेल्या आहेत. आता मी तळून दाखवते तुम्हाला. तेल आपलं तापलेलं आहे आणि कसं आहे, काही वड्या जास्त कुरकुरीत बी केलेल्या आहेत, थोड्याशा मऊ सु सु ठेवलेल्या आहे. कारण कसं आहे सगळ्यांनाच अशा कुरकुरीत म्हणजे काहींना चावतात, काहींना नाही चावत, त्याच्यामुळं काही वड्या मऊ बी ठेवायला लागतात आणि काही कुरकुरीत बी.
एक दिवस मला व्हेज मराठा करायचा.
अशा दोन पद्धतीने ह्या वड्या केलेल्या आहेत.
ते लाडू. ए बाई, भाजी आहे ती. हा, ते लाडूच. पण लय टेस्टी लागते ते.
आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझा व्हिडिओ आहे ना शेअर करीत जा
मी खाणार नाही. मेथीचं केलं होतं ना मी मेथीचं. भाऊ म्हणला, आई लय भारी झाले. आणि म्हणतो असंच व्हेज मराठा असतो आई, फक्त त्यात अजून भाजी ॲड करायला लागतात.
आणि आवर्जून बघत जा.
म्हणलं काय माहिती, करीन तुला एक दिवस. फक्त थोडंसं हे अजून थोडं मोठं पाहिजे होतं.
हे बघा किती छान अगदी परतून निघतात ह्या वड्या.
ते देणार आहे मी सांबार टाकून.
बघा किती छान कलर आलाय. आणि कसं आहे, माझ्या नातींना आहे ना खूप ह्या वड्या आवडतात, त्याच्यामुळे ह्या करायच लागतात,
तेल सुद्धा पकडीत नाही ही वडी.
कारण की वरच्यावर करीत राहतो आम्ही. बघा किती छान अगदी मस्त वड्या झाल्यात आपल्या. आणि त्या अशा हावरी तिळवी एकदम मस्त दिसतात वर, एकदम छान दिसतात. आता मी या तुम्हाला पूर्ण तळून दाखवते वड्या.
बघ ना खाऊन कशा झाल्या. होऊ दे आता. आता डायरेक्ट सगळ्या झाल्या दाखवते.
असे पांढरे पांढरे हावरी तिळ एकदम मस्त वाटतं, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतं.
अगो बाई, मोडून दाखव वाटलंस.
बघा मैत्रिणी किती छान वाटतात. हो का, एकदम कुरकुरीत अगदी बिस्किटासारख्या झाल्यात. आणि तसं खूप पौष्टिक असतात हे म्हणजे. आता बघा वड्या बिड्या सगळं झालेलं आहे, अगदी भाकरी बी झाल्यात आमच्या. आम्ही आता देवीला निवेद भरतो, कारण की मी माझ्या लेकीकडं आहे आलेली आहे, त्याच्यामुळे मी इथंच व्हिडिओ तयार केलेली आहे.
हा कर.
बघा आता मी निवेद भरते.
लोकांना कळण भाजी कसली निवड आला मस्त.
मस्तपैकी हिरवं वांगं केलेलं आहे.
कर बंद.
आणि मसाले भात बी केलेला आहे. हो का आता आता हा देवीला निवद आणि एक गुलाबजाम. कसा वाटतो मैत्रिणींनो? वाटतो ना छान, अगदी गोडा तिखटाचा नैवेद्य. आता हा मी ठेवणार आहे नेऊन.
हं.
बघा माझ्या लेकीची देवी किती सुंदर वाटते का नाही, खूप सुंदर दिसते ती सुद्धा.
पाणी ओवळ की ताटाला.
आता मी ताटा त्या नैवेद्याला पाणी फिरवून तिला देणार आहे खायला. किती छान वाटतं हे मंदिर.
हं.
नक्कीच कोणाला कोणाला आवडलं नक्कीच मला कमेंटमध्ये करून बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. बघा किती सुंदर दिसती, वाटतं का नाही असं आपल्याकडं बघती म्हणून. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.